कार्यक्रमानिमित्त माझे सर्व सहकारी, त्याचप्रमाणे संस्थेचे सर्व शिक्षक, पाहुणे आणि सर्व शिक्षक शिक्षिका आणि त्यांचे सर्व सहकारी या ठिकाणी अतिशय उत्तम असा कार्यक्रम त्यांनी घडवून आलेला आहे. अतिशय हा चांगला कार्यक्रम या ठिकाणी संपन्न झालेला आहे. तेव्हा आमच्या संस्थेच्या वतीनं, संचालक मंडळाच्या वतीनं सर्व शिक्षकांना, शिक्षक आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांना महाराष्ट्र दिना दिनानिमित्त मी हार्दिक सर्वांना शुभेच्छा देतो. आमच्या संचालक मंडळालाही शुभेच्छा देतो आणि उपस्थित असलेले सर्व ग्रामस्थ, ज्येष्ठ नागरिक सर्वांना महाराष्ट्र दिनानिमित्त हार्दिक शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज एक मे महाराष्ट्र दिन व जागतिक कामगार दिन तसेच वार्षिक या कार्यक्रमासाठी उपस्थित की ज्यांनी कार्यक्रमाची शोभा वाढवली असे संस्थेचे अध्यक्ष आदरणीय पांडुशेठजी केदार यांचेही या ठिकाणी मी आभार व्यक्त करतो. त्यानंतर संस्थेचे उपाध्यक्ष आदरणीय कारभारी पंढरनाथ आव्हाड, तसेच संस्थेचे चिटणीस राजाराम बापू आव्हाड, त्यानंतर संस्थेचे सहचिटणीस संपत मामा शेळके, त्यानंतर संस्थेचे खजिनदार तुकाराम एकनाथ केदार, त्यानंतर संस्थेचे विश्वस्त आदरणीय निवृत्ती आप्पा केदार, त्यानंतर संस्थेचे विश्वस्त माधवराव आव्हाड, त्यानंतर ज्ञानेश्वर शंकर आव्हाड, त्यानंतर झेडपी सदस्य तसेच संस्थेचे विश्वस्त निलेश शेठ केदार, त्यानंतर रमेश आनंद उगले या सर्वांचं मी विद्यालयातर्फे हार्दिक असं आभार व्यक्त करतो. त्यानंतर विद्यालयाचे प्राचार्य आदरणीय सोनवणे सर, उपप्राचार्य कुलकर्णी सर, पर्यवेक्षक गांगुर्डे सर आणि संस्थेचे प्रशासकीय अधिकारी श्री गणेश आव्हाड सर तसेच सिनियर कॉलेजचे प्राचार्य श्री भाबड सर हेही उपस्थित राहिले, त्यांचेही मी विद्यालयातर्फे हार्दिक असा अभिन आभार व्यक्त करतो. त्यानंतर पालकवर्ग बऱ्याच संख्येने त्या ठिकाणी उपस्थित आहे. त्यामध्ये आपल्या गावचे धुळेगावचे तंटा मुक्तीचे अध्यक्ष आदरणीय बाळासाहेब आव्हाड, त्यानंतर धुळेगावचे ज्येष्ठ नागरिक बारगुशेठ कांगणे, त्यानंतर माळवाडी येथील.